नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रांनी त्या बातमीचा विस्तार. प्रभाग क्रमांक 4 मधील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी तुतारी या चिन्हाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संतोष तायडे यांचा प्रचाराला सुरुवात. कालिंका माताच्या मंदिरात जाऊन नारळ फोडून प्रचाराला धूमधडाक्यात सुरुवात करण्यात आली. चांगलाच मोठा प्रतिसाद पाहायला मिळतो आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटांचे डॉक्टर संतोष तायडे यांच्या प्रचाराला नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी धोंडराम खंडारे यांच्या हस्ते नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. कार्यकर्त्यांसोबत जाऊन मला मतदान स्वरूपी आशीर्वाद द्या, प्रचंड बहुमताने विजय करा, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या, अशी इच्छा व्यक्त करत प्रचाराला सुरुवात करण्यात आली. मायभूमी न्यूजसाठी ज्ञानेश्वर रावणकार, खामगाव.